नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. या चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकरी वर्गासाठी गाई म्हैस पालनातील महत्त्वाचे बारकावे, महत्त्वाचे उपाय. आजचा उपाय आहे जो बघा, गाई म्हैसींची 3-5, 8-5 पेक्षा जास्त फॅट मिळवायची असेल तर त्याच्यासाठी जो महत्त्वाचा घटक आहे तो चारा. चारा कशा पद्धतीने द्यायचा एक सिक्रेट फॉर्म्युला आपण आज सांगणार आहोत. सुरुवातीला ज्यांनी आपल्या चॅनलला आतापर्यंत लाईक, सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आजचा महत्त्वाचा घटक आहे 3-5, 8-5 मिळवण्यासाठी TMR म्हणजे काय, TMRची गरज काय आणि कसा बनवायचा आणि दूध आणि फॅट किती वाढते याच्यासाठी आपला आजचा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. सुरुवातीला TMR म्हणजे काय, total mix ration. Total mix ration म्हणजे टोटल मिक्स राशन याच्यामध्ये मग वेगवेगळे घटक आहे, ते घटक कशा पद्धतीने तयार करायचे आणि एका जनावरासाठी किती चारा द्यायचा आहे ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर सुरुवातीला बघा, टोटल मिक्स राशनची गरज काय आहे. जनावरांच्या चांगल्या क्वालिटीचे दूध घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याला जनावरांना हिरवा चारा असेल, सुका चारा असेल आणि जे काही घटक आहे ते कोणते कोणते घटक द्यायचे आहे त्याच्यासाठी पहिला जो चारा द्यायचा आहे तो जनावरांना आपल्याला हिरवा चारा द्यायचा आहे. मग हिरवा चारा म्हणजे तुम्ही मका देऊ शकता, गिन्नी गवत देऊ शकता, नेपियर गवत देऊ शकता, ज्वारी बाजरी काही पण हिरवा चारा तुम्ही जनावरांना 12 किलो द्यायचा आहे. त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा घटक आहे सुका चारा किती द्यायचा आहे. मग पहिला सुका चारा जो आहे 3 किलो सुका चारा, याच्यामध्ये तुम्ही कडबा देऊ शकता, पेंड देऊ शकता किंवा ज्वारी बाजरीचं सुकलेलं ताटं देऊ शकता. मग तो किती द्यायचा आहे, 3 किलो आपल्याला सुका चारा द्यायचा आहे. मग हिरवा चारा आणि सुका चारा यांचं व्यवस्थित हा आपला तिसरा याच्यातील महत्त्वाचा घटक आहे. आणि चौथा जो आहे खाण्याचा सोडा. खाण्याच्या सोड्याचे भरपूर सारे गुणधर्म आहे. पोटासाठी चांगला आहे, फॅटवाढ दूधवाढीसाठी चांगला आहे, जनावरांचे आरोग्य सुधारण्यासाठी चांगला आहे आणि जनावरांच्या पोटातील काही विकार तो खाण्याच्या सोड्यामुळे निघून जातात. अशा पद्धतीने हा चौथा खाण्याचा सोडा पण आपल्याला जनावरांना द्यायचा आहे. त्याचबरोबर थोडंसं आपल्याला जनावरांना मीठ पण द्यायचं आहे. मीठ किती द्यायचं आहे, 20 ग्रॅम जाड मीठ जनावरांना याच्यामध्ये द्यायचं आहे. अशा प्रकारे 5 ज्या वस्तू आहे यांचं मिश्रण करून आपल्याला TMR तयार करायचा आणि TMR जनावरांना आपल्याला साधारणपणे सकाळी आणि संध्याकाळी या 2 वेळेस द्यायचा आहे. जर तुम्हाला याच्याविषयी अजून व्हिडिओ माहिती पाहिजे असेल तर तुम्ही तुमच्या पशुवैद्यकीय वैद्यकीय दवाखान्यामध्ये सुद्धा याच्याविषयी विचारू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा. TMRमध्ये अजून ॲडिशनल तुम्ही गूळ पण टाकू शकता. जर व्हिडिओ आवडला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा व जास्तीत जास्त इतर मित्रांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.